महायुतीच्या उमेदवाराचा होम टू होम प्रचार सुरू झाला असून महायुतीने प्रचारात आघाडी घेतल्याचे पाहायला मिळत आहे. महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार अनिता सुयोग शेळके आणि मयूर पाळंदे यांचेसह घरोघरी जात प्रचार केला. मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रभागात संवाद साधला. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलेल्या विकासाच्या अजेंडावर प्रचार सुरू असून शहर विकासाची ब्ल्यूप्रिंट तयार करण्यात आली आहे. प्रभाग आठ मधील समस्या, प्रलंबित प्रश्न यावर काम करू असा विश्वास डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी व्यक्त केला आहे.
आज सकाळपासून आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठमध्ये डोर टू डोर प्रचार करत आहोत. यामध्ये मी स्वतः नगराध्यक्षपदाचा उमेदवार डॉक्टर स्वाधीन गाडेकर तसेच माझ्या समवेत ॲडव्होकेट ऋषिकेश पाळंदे व सौ अनिताताई शेळके आम्ही उमेदवार या ठिकाणी डोर टू डोर जाताना लोकांमधून आम्हाला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळत आहे. सुशिक्षित तरुण उमेदवार या प्रभागामधून आमच्या महायुतीच्या वतीने सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्फत देण्यात आलेले आहेत. यामध्ये मी एकच सांगू इच्छितो की आम्ही या निवडणुकीमध्ये विकासाचा अजेंडा घेऊन लोकांसमोर जात आहोत. विकास हा केवळ बोलण्याचा किंवा निवडणुकीचा मुद्दा आमच्यासाठी नाही, तर एक प्रत्येक प्रभागाची सर्वांगीण ब्लूप्रिंट या ठिकाणी सन्माननीय नामदार साहेबांच्या कडे आमचे तयार झालेले आहे. लवकरच निवडणुकीमध्ये विजय करून आम्ही ही ब्लूप्रिंट सत्यात उतरवणार आहोत. या ठिकाणी हा जो अंगणवाडीचा प्रश्न आहे हा सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्फत आम्ही सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. ब्लूप्रिंट साहेबांच्या मार्फत तयार आहे. ही येणाऱ्या काळामध्ये सभांच्या माध्यमातून, सु सुजयदादांच्या माध्यमातून तसेच विविध व्हिडिओंच्या माध्यमातून आम्ही ही नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहोतच. परंतु जसं आपण सांगितलं की गेल्या काही काळामध्ये ड्रेनेज असेल, पाणी पुरवठा असेल यांच्यासाठी जे रस्ते खोदण्यात आले, तर मी सांगू इच्छितो की प्रशासन काळामध्ये गेल्या चार वर्षामध्ये नामदार साहेबांच्या माध्यमातून बरेचसे रस्ते या ठिकाणी पुनश्च एकदा त्याचं डांबरीकरण करण्यात आलेलं आहे. तरी काही राह राहून गेलेले असतीलच तर ते नक्कीच पुढील काळामध्ये पूर्ण करण्यात येईल. फिल्टर पाणी तर देणार आहोतच, परंतु चोवीस तास पाणी पिण्याचे पाणी देण्याची आमचा या ठिकाणी मानस असणार आहे.
या या मागच्या काळात देखील त्याची पाहणी सुजय विखेंनी केली होती. मग आता त्याचं स्टेटस काय आहे, वर्क स्टेटस काय आहे?
सुजयदादांच्या पाहणीच्या वेळेला हा फिल्टर प्लांट कार्यान्वित होताना आपण बघितला होता. तसेच मी आता सांगितल्याप्रमाणे चोवीस तास फिल्टर पाणी पुरवठा देण्याचा आमचा मानस राहील.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.